आपण इथं सगळे जमलोय बलिदान मासासाठी. बलिदान मास म्हणजे काय, तर संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहतो आपण. ती म्हणजे संभाजी महाराजांना अटक झाल्या क्षणापासून तर त्यांची हत्या होण्यापर्यंत जे ती 40 दिवस ते औरंगजेबाच्या कैदीत होते, ते 40 दिवस आपण राष्ट्रीय सूतक म्हणून पाळतो. आणि हे सूतक आपण का पाळतो, कारण संभाजी महाराजांनी आपल्यावर जे उपकार केले त्याची परतफेड आपण नाही करू शकत. कारण आपण आज हिंदू म्हणून या भारताच्या या हिंदुस्थानावर जगतोय ना, ते फक्त संभाजी महाराजांमुळे. तर त्याची एक कृतज्ञता भाव म्हणून, कारण उपकार तर फेडू शकत नाही, पण एक कृतज्ञता भाव म्हणून आपण हा दरवर्षी फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या हा बलिदान मासाचा काळ पाळत असतो, राष्ट्रीय सूतक म्हणून. जसं आपल्या घरात कोणी गेल्यानंतर ज्या पण आपण एकदम कठोर असं सूतक पाळतो ना, दुखोटा, तशा पद्धतीचा आपण हा दुखोटा पाळतो. हा दुखोटा कसा पाळला जातो, तर कुठल्याही एखाद्या गोष्टीचा त्याग करायचा असतो, म्हणजे जी गोष्ट तुम्हाला प्रिय असते ना त्या गोष्टीचा त्याग करायचा असतो. कारण संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी आपण हिंदू म्हणून जगावं याच्या तुमच्या आमच्यासाठी त्यांनी जो त्याग केलाय तो आपण शब्दात मांडू शकत नाही. त्याच्यामुळे आपण आपल्याला आवडत असलेली गोष्ट कुठली, जी काही गोष्ट आवडत असेल, आपल्याला गोड खाणं आवडत असेल वगैरे, त्या गोष्टीचा त्याग करायचा आहे. आम्ही हा बलिदान मास कसा पाळतो, तर मुंडन करतो. मुंडन केल्यानंतर पायात चप्पल घालत नाही, एक टायमाचं जेवण बंद असतं आणि पूर्ण महिनाभर गोड अन्न खात नाही. आणि कुठल्याही सुखाच्या शुभकार्याला किंवा असं काही असं कार्य वगैरे त्याला आम्ही जात नाही, किंवा आमच्याही घरामध्ये कुठल्याही शुभकार्य आम्ही त्या दिवसांमध्ये करत नाही, कारण पूर्णपणे दुखोटा पाळतो. तर प्रत्येकाला विनंती आहे, जर आपण हिंदू म्हणून जन्माला आलो, हिंदू म्हणून जगतोय त्या संभाजी महाराजांमुळे. आणि संभाजी महाराज, शिवाजी महाराज आपल्या हिंदूंचे जगण्या मरण्याचे महामंत्र आहे, बीज मंत्र आहे ते आपण, कारण यांच्या दोघांशिवाय आपण अपूर्ण आहे. आणि हा बलिदान मासाचा काळ दरवर्षी कठोरतेने एका कड्या निष्ठेने आपल्याला सर्वांना पाळायचा आहे. तर आता मी काही श्लोक म्हणतो, माझ्या तुम्ही सर्वांनी श्लोक म्हणायचे, हात जोडा सर्वांनी. धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोन अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे, आपले.
राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तुके कुत्ते,
मारो निघालावे परिते,
मारो निघालावे परिते,
देवदास पावती पत्ते,
देवदास पावती पत्ते,
यदर्थी संशयो नाही,
यदर्थी संशयो नाही,
देव मस्तकी धरावा,
देवमस्तकी धरावा,
अवघा कल्लोळ करावा,
अवघा कल्लोळ करावा,
मुलक बडवावा की बुडवावा,
मुल्क बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी,
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय,
भारत माता की जय,
हिंदू धर्म की जय. संभाजी सूर्योदय.
आज आपण 1 ते 10 श्लोक घेणार आहोत. सर्वांनी माझ्या खड्या आवाजात म्हणा, माझा आवाज मोठा निघतो तुमच्यापेक्षा. मृत्यू सहीन डरले मनी धर्मवीर,
मृत्यू सहीन डरले मनी धर्मवीर,
फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ शिर,
फुटले
दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा,
दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा,
म्हणून उरात धरूया शिवसिंह छावा,
म्हणून उरात धरूया शिवसिंह छावा,
गिळण्यास प्राण उठला जरी कृतांत,
गिळण्यास प्राण उठला जरी कृतांत,
संभाजी धर्म जगले जळत्या रणात,
संभाजी धर्म जगले जळत्या रणात,
सूर्याहुनी अतिदाहक धर्म भक्ती,
सूर्याहुनी अतिदाहक धर्म भक्ती,
स्फुरण्यास नित्य धरूया शिवपुत्र चित्ती,
स्फुरण्यास नित्य धरूया शिवपुत्र चित्ती,
राष्ट्रात धर्म जनुआ शरीरात प्राण,
राष्ट्रात धर्म जनुआ शरीरात प्राण,
ही निर्मुहिंदू हृदय अति तीव्र जाण,
ही निर्मुहिंदू हृदय अति तीव्र जाण,
संभाजी छत्रपती म्लेंछ वधार्थ लढले,
संभाजी छत्रपती म्लेंछ वधार्थ लढले,
धर्मार्थ ध्येय त्यजुनी ध्वजरूप झाले,
धर्मार्थ ध्येय त्यजुनी ध्वजरूप झाले,
हिंदू म्हणून जगण्यात वृत्ती देई,
हिंदू म्हणून जगण्यात वृत्ती देई,
सिंहासमान जगण्यात तव तेज देई,
सिंहासमान जगण्यात तव तेज देई,
शिवपुत्र द्याल उरीचे जरी धैर्य मर्म,
शिवपुत्र द्याल उरीचे जरी धैर्य मर्म,
मारून म्लेंछ अवघे रणिरक्षु धर्म,
मारून म्लेंछ अवघे रणिरक्षु धर्म,
प्राणांतहीन फिरणे कधी मार्गी मागे,
प्राणांतहीन फिरणे कधी मार्गी मागे,
रैवत बनापती तुम्ही शिवसूत सांगे,
रैवत बनापती तुम्ही शिवसूत सांगे,
उद्ध्वस्त तोडून करा रणिम्लेंछ पाश,
उद्ध्वस्त तोडून करा रणिम्लेंछ पाश,
संपूर्ण हिंदवी करा आपुला स्वदेश,
संपूर्ण हिंदवी करा आपुला स्वदेश,
जाळून राख करण्या जगी म्लेंछ सत्ता,
जाळून राख करण्या जगी म्लेंछ सत्ता,
हिंदू मनास शिकवू शिवपुत्र कित्ता,
हिंदू मनास शिकवू शिवपुत्र
राष्ट्रातले न उघडू जरी म्लेंच विष,
राष्ट्रातले न उघडू जरी म्लेंच विष,
टिकणार नाही कधी जगी हिंदू देश,
टिकणार नाही कधी जगी हिंदू देश.
संभाजी जाळ तद्वत शिवसूर्य जाळ,
संभाजी जाळ तद्वत शिवसूर्य जाळ,
निर्मो हिंदू हृदयी बनू म्लेंच काळ,
निर्मूळ हिंदू हृदयी बनू म्लेंच काळ.
हे हिंदू राष्ट्र करुणी यवनांतकाचे,
हे हिंदू राष्ट्र करुणी यवनांतकाचे,
संकल्प पूर्ण करूया शिवभूपतींचे,
संकल्प पूर्ण करूया शिवभूपतींचे.
विसरू कसे कधी आम्ही शिवबाव्रताला,
विसरू कसे कधी आम्ही शिवबाव्रताला,
सोडू कधी न कधी धरिल्या पथाला,
सोडू कधी न कधी धरिल्या पथाला.
शिवसूर्य चित्ती तळपे नित अस्तहीन,
शिवसूर्य चित्त तळपे नित अस्तहीन,
प्राणा समान अमुच्या उरी राष्ट्र ध्यान,
प्राणा समान अमुच्या उरी राष्ट्र ध्यान.
मृत्यू जिभेवरी जिने जगले अखंड,
मृत्यू जिभेवरी जिने जगले अखंड,
उद्ध्वस्त नष्ट करण्या म्लेंच बंड,
उद्ध्वस्त नष्ट करण्या म्लेंच बंड.
शिवसिंह सदृश करू अवघा स्वदेश,
शिवसिंह सदृश करू अवघा स्वदेश.
हिंदुत्व शत्रू सगळे करुणामशेष,
हिंदुत्व शत्रू सगळे करुणामशेष.
विघ्ने असंख्य जरी पथ चालताना,
विघ्ने असंख्य जरी पथ चालताना,
घालून भीक कधी यमयातनांना,
घालून भीक कधी यमयातनांना.
धर्मार्थ आयु बलिदान करू सहर्ष,
धर्मार्थ आयु बलिदान करू सहर्ष.
संभाजी बाजी शिवबा रविवत दर्श,
संभाजी बाजी शिवबा रविवत आदर्श,
संभाजी बाजी शिवबा रविवत दर्श,
संभाजी बाजी शिवबा रविवत आदर्श.
देव पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती
sambhajimaharaj की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय मंत्र आहे. शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे, कैसी असे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग,
म्हणून साधिजे तो योग,
राज्य साधनांची लगबग,
राज्य साधनांची लगबग, कैसी केली,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणावे पुरुष,
याउपरी आता विशेष,
याउपरी आता विशेष, काय लिहावे,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
शिवरायांसी आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांसी आधारू,
बहुत जनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी,
श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
आपला बलिदान मासाचा काळ आहे.
रोज आपण म्हणजे फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या हा आपला बलिदान मासाचा काळ असतो. दरवर्षी आपण अशाच पद्धतीने बलिदान मास साजरा करतो आणि शेवटच्या दिवशी मूक पदयात्रा काढतो. मूक पदयात्रा म्हणजे काय, संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा. कारण ज्यावेळेस संभाजी महाराजांना संगमेश्वराच्या वाड्यावरती सरदेसाईंच्या वाड्यात जेव्हा संभाजी महाराजांना अटक झाली आणि अटक झाल्यानंतर संभाजी महाराजांचे एक विदुषी ड्रेस वगैरे घालून त्यांची धिंड काढण्यात आली. धिंड कुठपर्यंत काढली तर बहादूरगड, आता त्याला आपण धर्मवीरगड म्हणून बोलतो, ज्या ठिकाणी त्या औरंगजेबाची छावणी पडली त्या ठिकाणापर्यंत संभाजी महाराजांना नेण्यात आलं. एक धिंड काढली होती संभाजी महाराजांची. आणि संभाजी महाराजांना रोज एक एक दिवस, जे 40 दिवस संभाजी महाराज औरंगजेबाच्या छावणीत होते, रोज एक एक दिवस संभाजी महाराजांना मृत्यूच्या दिशेने पुढे पुढे सरकत होते. शिवाजी महाराजांमुळे आपण जसं शिकलोय जगायचं कसं, तसं संभाजी महाराजांमुळे शिकलोय की धर्मासाठी मरायचं कसं, स्वतःचं बलिदान कसं द्यायचं, हे संभाजी महाराजांमुळे शिकलोय. आज आपला हिंदुस्थान, हिंदू समाज आणि हिंदू धर्म जो टिकलाय तो या दोघं पिता पुत्रांमुळेच. आज जर संभाजी महाराजांनी जर बलिदान नसतं दिलं तर आजचा इतिहास, आजचा भूगोल हा काहीतरी वेगळाच असता. थोडक्यात काय तर तुम्ही आम्ही हिंदू म्हणून या ठिकाणी उभं नसते राहिलो. आज कुठल्या तरी वेगळ्याच धर्मामध्ये म्हणजे थोडक्यात काय इस्लाममध्ये आपण राहिलो असतो. आज रमजानचा सण आपण साजरा करत राहिलो असतो. पण संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे आज तुम्ही आम्ही इथे हिंदू म्हणून जगतोय. तर त्याचाच एक कृतज्ञता भाव म्हणून, एक कृतज्ञता म्हणून दरवर्षी फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या हा बलिदान मासाचा काळ आपण पाळत असतो.
जेवढा कठोरतेने पाळता येईल तेवढ्या कठोरतेने प्रत्येक आई बहिणीने, प्रत्येक मुलाने, प्रत्येक घरातल्या एकेकाने हा काळ पाळायचा आहे, प्रत्येक हिंदूने पाळायचा आहे. बलिदान मासाचा काळ कधीपर्यंत पाळणार आहे आपण? तो जोपर्यंत संभाजी महाराजांची अंत्ययात्रा निघत नाही तोपर्यंत हा काळ आपण पाळणार आहे. संभाजी महाराजांची अंत्ययात्रा कधी निघेल? तर ज्या दिवशी या हिंदुस्थानावरचा इस्लाम संपेल त्या दिवशी संभाजी महाराजांची अंत्ययात्रा निघणार आहे. आज आपण म्हणतो औरंगजेब मेला, शाहिस्ते खान मेला, तो अफजल खान मेला, पण हे हरामखोर आजही मेलेले नाही. हे आज जरी देहरूपाने मेलेले असले तर विचार रूपाने आजही जिवंत आहे. हिंदूंचे हित शत्रू म्हणून आणि बांगलादेश, चीन, पाकिस्तान यांच्या रूपाने आजही जिवंत आहे. शेवटच्या दिवशी आपण मूक पदयात्रा काढतो, ती कशी काढतो? तर एक फाल्गुन अमावस्येच्या काहीतरी एक आठवडाभर आधी आपल्या इथले काही धारकरी वडूला जातात. वडूला ज्या ठिकाणी संभाजी महाराजांची समाधी, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांची सकाळी पहाटे नित्यपूजा झाल्यानंतर तिथल्या पेटते दिव्यावरून आपण एक मशाल पेटवून आणतो. ती मशाल म्हणजे धर्मवीर ज्वाला. धर्मवीर ज्वाला म्हणजे काय? साक्षात संभाजी महाराजांचे एक मूर्तिमंत रूप. ते आपल्यासोबत त्या वडूपासून तर नाशिकपर्यंत ती ज्वाला पळत पळत आणली जाते. त्यानंतर इथल्या एका मंदिरामध्ये ती विसावते. त्यानंतर आपण मूक पदयात्रेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी भल्या पहाटे नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणाहून साक्षी गणपती किंवा तुळजाभवानीच्या मंदिरापासून तिथून ती आपली अंत्ययात्रा सुरुवात होते. तर डिंगराळीमध्ये ज्या ठिकाणी संभाजी महाराजांची पूर्णाकृती मूर्ती त्या ठिकाणी ती आपली यात्रा संपते. त्या ठिकाणी आपण महाराजांना अशाच पद्धतीने श्रद्धांजली वाहिल्यानंतर तिथे एक होम पेटवला जातो. त्या होमामध्ये ती होम म्हणजे संभाजी महाराजांची चिता आणि त्या ठिकाणी ती अग्नी समर्पित केली जाते. अशा पद्धतीने ती मूक पदयात्रा होते. जर आज पुस्तकातून, व्याख्यानांमधून शिवाजी महाराज, संभाजी महाराज कोणालाही कळतो, कोणालाही समजेल. लहान लहान पोरांनी सुद्धा पुस्तक हातात घेतलं का त्यांना सहज शिवाजी महाराज समजेल, संभाजी महाराज समजेल. पण जर शिवाजी महाराज, संभाजी महाराज अनुभवायचे असतील ना, त्यांना जाणून घ्यायचं असेल ना, तर असे उपक्रम आहे. हा बलिदान मास आहे, गडकोट मोहीम आहे, दुर्गा माता दौड आहे, भक्तिगंगा शक्तिगंगा संगम आहे, हिंदू स्वराज्य पदयात्रा असते. या गोष्टींना, या उपक्रमांना तुम्ही हजेरी लावली पाहिजे, तरच तुम्हाला संभाजी महाराज, शिवाजी महाराज काय होते, ते काय जीवन जगले, एक एक दिवस मृत्यूच्या दिशेने कसे कसे जगत होते, तळ हातावरती मृत्यू घेऊन कसे जगले, हे तेव्हाच तुम्हाला अनुभवायला येईल. अशा पद्धतीने आम्ही हा बलिदान मास पाळतो. कारण का संभाजी महाराज जो त्रास सहन केला तो त्रास जाणववायचा असेल तर एकदा बलिदान मास पाळा. आणि प्रत्येक हिंदूचं एक परम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला आव्हान करतो की प्रत्येक हिंदूने ज्या ज्या ठिकाणी हिंदू जिवंत आहे, शिल्लक आहे, त्या प्रत्येक हिंदूने हा बलिदान मास पाळावा. धन्यवाद. जय श्रीराम.
हृदयी अति तीव्र जाण, संभाजी छत्रपती म्लेंछ वधार्थ लढले, धर्मार्थ देह त्यजुनी.